हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आम्ही आलो होतो गावाला. तर गाडी घेतली होती, त्याच्यामुळे आम्ही गावाला आलो होतो आणि बाकीची पण काही कामं होती. तर गाडी घेतल्यापासून गावाला आलो नव्हतो, त्याच्यामुळे इथे पूजा वगैरे करायचं चाललं होतं. तर मी आले होते माहेरी. तर पहिल्यांदा म्हणजे माहेरी आल्यानंतर इथे घरच्यांनी सगळ्यांनी पूजा वगैरे केली, आहेर वगैरे घेतला. तर आमच्या इकडे गाडी घेतल्यानंतर आहेर वगैरे असतो आणि नंतर पूजा वगैरे करून तो आहेर वगैरे केला जातो. तर इथे सगळेजण तेच करत होते पूजा वगैरे आणि चाललं होतं. नंतर मी इथून परत कुठे कुठे जाणार आहे ते तर तुम्हाला सांगणारच आहे. तर खूप घाई गडबड होते, त्याच्यामुळे जेवढं व्हिडिओ काढल्यात तेवढं मी म्हणजे दाखवत आहे. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे गाडीचं पण एक स्वप्न असतं की प्रत्येकाला वाटतं घर वगैरे झालं की गाडी एक असावी आणि तेच आमचं स्वप्न होतं. आम्ही अगोदर घर वगैरे म्हणजे घराचं स्वप्न पूर्ण केलं आणि नंतर गाडीचं. खूप म्हणजे खूप खुश होतो आम्ही, कारण की गाडी पण घेतली. कारण की सगळ्यांचं तेवढंच छोटं आणि मिडल क्लास फॅमिलीतून असलं की हे एवढं स्वप्न तर सगळ्यांचंच असतं. तर त्याच्यामुळे आम्ही खूपच आनंदी होतो. तर मी इथून निघाले होते. सगळं आवरल्यानंतर मी जाणार होते आजोळी. तर माझे आजोबा आजारी होते, तर त्यांना भेटायचं होतं. मग तिथे जाऊन नंतर मग पुढे प्रवासाला निघणार होतो गावाकडे. तर असं सगळ्यांना भेटत भेटत चाललो होतो, कारण म्हणजे तसाच रूट होता, तर सगळ्यांना भेटून जावं म्हटलं. आणि गाडी पण घेतली होती, त्याच्यामुळे म्हणजे सगळ्यांकडे जाता येत होतं. असं म्हणजे वाहनं बदलायची गरज वगैरे नव्हती त्यामुळे.
काजल म्हणून वापरता. काजल खाली दंडवटच घेते. आता नाही येतो.
तर नंतर निघाल्यानंतर आजोळी आले होते आणि इथे पण म्हणजे गाडी घेतल्यामुळे पूजा करायचं ठरलं होतं त्यांचं. तर म्हणजे मला साडी वगैरे आणली मामींनी आणि नंतर पूजा करायचं ठरलं. तर इथे सगळेजणच आहेत की म्हणजे जवळजवळच राहतात, तर सगळेच माझ्या मामी वगैरे लागतात, म्हणजे सख्खे चुलत वगैरे. आणि मग सगळ्यांनी मिळून गाडीची पूजा वगैरे केली. तर खूप छान वाटत होतं आणि खूप दिवसातून मी इथे आले होते, तर सगळ्यांना भेटून पण खूप आनंद झाला. आणि नंतर मग आमच्याकडे पद्धत आहे की म्हणजे गाडी घेतल्यानंतर ज्यांच्या घरी जाईल पहिल्यांदा त्यांनी पूजा करायची, त्यामुळे सगळेजण इथे पूजा करत होते.
पडलो होतं पडलो होतं पडलो होतं.
असू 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 उदबत्ती
तेच
असू दे आता धर.
लाव, उदबत्ती लाव आणतो इकडे.
आ, कुठं लावायची? आणले आणले हा. हो हो मामा मारते का बस.
सॉरी,
अरे जाम.
पूजा पूजा तर खुद की
ते माझ्याकडे देतात म्हणून असं धरा.
अजून घे तुझ्या
हा हात हात लावा असं
धरलंय की मी आज ते जातंय माझ्या
करा की करा. असं हात पकडा.
नारळ फोडायचा का नाही?
फोडायचा
पाणी दगड घेऊ का खाली ह्याच्यावर फुटून
नाही पडतंय इथं घट आहे ता हे.
पण खाली का घटायची.
हे गप.
इथं बघा मामा, इथं
वा.
कारच आहे का?
हा, थांब मारतेत काका.
घुसून कुणाला
तिला का बस.
देवा ए इथं खडं ह्याच्यामुळे.
तुम्ही एक जण हे करा. नाही रेसमा दे की.
रेसमा तुम्ही
ये म्हणा दोघ जण बाजूला.
मामी या ना. मामी गावणार आहे त्यामुळे
रेसमा एक जण चौघी जण ए
ए ये ग.
हे करायचं तुम्ही.
काका, अहो काका मारते का बस.
काय ते करायचं नाही
पाखरू खाऊन झालं.
का नाही?
गाव काढायचं नाही होय.
लय शाना चौकी भया मामाच्या बघ बारकी बघ तू.
हम्म.
तुम्ही एक तरी विजला तर दुसरं
का बस काका मारते गप चुप बस.
आणि मुठवली ए माझी केस कांची.
हे ठोक ठोक बाहुलं किती येत आहे का? कसं टाकले तर कसं टाकले तर बाहुलं तुम्ही ठेवता का काढून लगेच बाहेरच आहे ना लय बाई.
छोटी आहे ना.
हा. ओक वहिनी
काय कोण वाजवायचं आता?
नाही तर ठोक खाली.
होय, पाट आणते काय? काय गाड्या सुरू करायला.
कुठं होतं राहत आजवर?
आम्ही काय असं कोणाने
हा दीड वाजले आम्ही आम्हाला तेवढ्याला नुसत्या दंडाला दीड वाजले.
आम्ही तीन वाजता सुटलो.
बसा. दोन.
आम्हाला नाही म्हणले.
ते दीडशे रुपये दीड वाजता केलं म्हणलं राहू दे आता, त्याने आता गेले तर बेलन नेऊन टाकायला.
त्यातलं तांदूळ
तिथे एक नेऊन टाकलं. काय तर तांदूळ
बघू आणि इकडं आदू.
साडी घालायची मग अशीच घालाय काय जात.
अगं हे घडीत घडीत घड्याळ झालंय.
मी म्हणलं आम्ही येतोय म्हणल्यावर घालून शिव.
आता आम्हाला काय माहित गाडी घेऊन यायची ती म्हणून. गाडी घेतलेली माहित नव्हती आम्हाला.
मम्मीने सांगितलं नाही.
तिथं आल्यावर कळलंय.
आम्हाला तर ताय आलेले घरी आल्यावरच माहित झालंय.
नाही म्हणली.
आताच आली मी, लय वेळ झाला.
गाडी घेतलेली नव्हती माहित आम्हाला.
ते पण चहा बी करू दे नाही काहीच नाही. लय झालाय चहा, लय झालाय परत.
मला बी करू दिला नाही. मग जेवण करायचं. हा काय रस्ता करायला काय जात?
केल.
काय दोन तास झाले.
हा
राम राम राम. बघू हो का?
दोन तास झालं म्हणते. ते बी दे ए.
मस्त आहे ती घड्याळ. आमचं घड्याळाकडे लक्ष असतं.
ए ती घे मोबाईल त्याच्या हातात आहे म्हणल्यावर.
काय साडी नेसा
लगेच.
नेसा का आता होतंय की त्या जंपरवर.
हा त्याची त्याची काय मॅचिंग नसली मग त्याला काय?
या
हा
तुम्ही साडी नेसा या, पाच वाजले त्या.
दे इकडे दे.
ए हातात तर घे आहेर तर करू दे की.
नाही, हातात घेऊ दे की.
ही केला की केलंय
केला ही दुसरा चालू केला. ती केलाय ही अर्चना आणलाय.
ही केलाय का मामा?
हा केला. हा केला.
हा केलाय.
हा केलंय ते.
घे बाहेर ते हातातलं.
तर इथे जे म्हणजे आजी आजोबा आहेत, तर आईचे आईवडील आहेत, त्यांनाच भेटण्यासाठी आलो होतो आणि मग त्यांना भेटून झालं. आणि थोडंसं म्हणजे आम्ही आबा म्हणतो त्यांना आजोबांना, तर थोडेसे आजारी होते त्याच्यामुळे भेटून जावं म्हणलं जाता जाता. आणि खूप दिवसानंतर आले होते, तर आजी मला जाताना हळदी कुंकू वगैरे लावत होते. तर खूप छान वाटलं. आणि लहानपणी मी खूप सुट्टीला पण इकडे यायचे मामाकडं. आणि लहानपणी खरंच आपण किती फिरायचो वगैरे, पण असं लग्न झाल्यानंतर मोठं झाल्यानंतर येणं जाणं जास्त कमीच होतं जरा. तर नंतर पाया वगैरे पडले आणि नंतर निघायची वेळ झाली.
व्हिडिओ कवा
बंद कर.
कुठला केलाय हो?
शीतल केलाई तीन चार नंबर.
ल येत नाही ना, त्यामुळं ल केले.
ल येत नसते, गवली असते ते. ल येत नसते.
कसं काय रे मग?
तर सगळं झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर जेवण वगैरे केलं आणि सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर सगळ्यांना भेटून पुढे निघालो. तर ही नवीन ट्रेंडमधली साडी होती, तर तीच मामाने आहेरासाठी मला घेतलेली होती. तर खूप छान वाटली, मला पण आवडली. आणि नंतर आम्ही पुढे जायला निघालो. तर गावाकडे अशी पद्धत आहे, जेव्हा आपली ओटी भरली जाते किंवा साडी आहेराची असते तेव्हा ते घालायला लावतात.
तर नंतर इथे जे आलं होतं मोठ्या ताईंच्या घरी आणि तिथे पण म्हणजे पूजा करायचं चाललं होतं. तर आम्हाला जे आहे मामाच्या इथून निघायला वेळ झाला, मग इथे आम्ही थोडंसं रात्रीच पोचलो आणि तिथे आल्यानंतर पण लगेच म्हणजे पूजा वगैरे करायचं चालू होतं. तर जी म्हणजे छोट्या ताई आहेत त्यांनी पूजा वगैरे करायला घेतलं आणि खूप छान वाटत होतं. सगळ्यांना पण खूप आनंद झाला होता की आम्ही गाडी घेतली म्हणून. आणि पहिल्यांदाच ह्यांनी ड्रायव्हिंग केली होती, तर ती पण खूप छान केली. म्हणजे खूप म्हणजे गावाकडे यायचं म्हणल्यावर लांबचा प्रवास पहिल्यांदाच केला, तर छान झाला आमचा प्रवास वगैरे. कारण यांनी म्हणजे शिकून घेतली गाडी पहिलं आणि नंतरच आम्ही गावाकडे वगैरे आलो. तर इथे पूजा वगैरे चालू होतं करायचं.
पाणी कसं मला
मम्मीने काय तर करायला लावलं.
हात काय?
कसं लावलंय बघ? डिक्की उघडून. होय, डिक्की उघडून लावलंय.
तिथे काय वर बांधाय काय?
पांढरं केलं पांढरं. बोनेटलं लावून आता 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 ह्याला स्टेरिंगला स्टेरिंगला तू केली आज स्टेरिंग केली? तुझं केली नाही कधी स्टेरिंग करायची ठेवायची मला माहित नव्हतं.
म्हणजे गणपती
हा, गणपतीला ठेवायचं.
इथं पण स्वस्तिक काढू, स्टेरिंगला स्वस्तिक काढू.
सगळीकडे स्वस्तिकच पाड.
हा, स्वस्तिक
ए नगर येऊ काय करू नका उगाच.
स्टेरिंगला असते मामा.
अरे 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 दादा दादा
हा, इथं हातरायचं. हा.
कुठं काढतो?
इकडं इकडं.
टोपी होती की
ते समज दे ती टोपी टोपी घाल मामाला. टोपी घाल. ती अगरबत्ती लावा की तिथं ओवळायचं पण. फॉर्च्युनर येऊ दे आता पुढच्या वेळेला.
साडेसात सात पस्तीस झाले.
दिवाळीतच बहुतेक.
आता काय?
दिवाळीतच.
आता इकडून ये आता. इकडून झालं.
कशासाठी? हो, राम राम.
आता काय राहिले?
माझं काढतो.
दे हातात. दे वाडा खरं.
हा.
राम राम.
काढ फोटो काढ.
पेड पेड राहिली चालायचं.
फोटो काढ, फोटो काढ.
पेड खाली.
उ अरे आडवा का उभा?
फोटो काढ कसा पण आडवा काढ. तिकडे बघ.
हम्म.
दिसतोय ना?
हो, छान येते. काढ की नीट. तू कर की, तू बी की. भाऊजी ये की तुम्ही तर. कुठं कुठे?
काढ फोटो काढ.
लय उशीर होतो. काढायचं तात्याला दाब दाब सारखं कंटिन्यू दाब.
पूजा वगैरे झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर इथे मुलांचं चालू होतं संगीत वगैरे वाजवायचं. तर श्रेया आणि आदर्शचं मस्त असं चाललं होतं गाणी म्हणून म्हणजे संगीत वाजवायचं.
Celebration one K subscriber, one K subscriber.
हे माझ्याकडे घेऊन बाबा.
ते झाल्यानंतर इथे एक सेलिब्रेशन चालू होतं. ते म्हणजे माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे सगळ्यांनी मिळू मिळून केक वगैरे आणला होता. आणि इथे मला सरप्राईज होतं, कारण मला हे काहीच माहीत नव्हतं की म्हणजे केक वगैरे कापणार आहेत ते. आणि मला पण खूप छान वाटलं की सगळ्यांना आनंद होतो आहे आणि मस्त असं सेलिब्रेशन केलं. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.